नमस्कार. आज कार्तिक शुद्ध एकादशी, संत नामदेवांचा जन्मदिवस. माझे जन्मपत्र बाबाजी ब्राह्मणे लिहिले त्याची खूण सारू एक ऐका. अधिक 92 अगणित 1100 उगवता आदित्य रोहिणीशी. शुक्ल एकादशी कार्तिकी रविवार, प्रभव संवत्सर शालिवाहन शके. प्रसवली माता मज मलमूत्री, तेव्हा जिव्हेवरी लिहिले देवे. शतकोटी अभंग करील प्रतिज्ञा, नाम मंत्र खुणा वाचुनी वाहे. 80 वर्ष आयुष्य पत्रिका प्रमाण, नाम संकीर्तन नामया वृद्धी. नामदेवांचाच हा अभंग आहे. संत नामदेवांनी आपल्या स्वतःच्या जन्माविषयी आपल्या एका अभंगात केलेला उल्लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांनी यापूर्वीच्या अभंगातून आपले सर्व जीवनचरित्र सांगितले. शिंपी याचे कुळी जन्म मज झाला असं सांगून सुई दोऱ्याचा, कात्री गजम पट्टीचा उल्लेख करून आई वडिलांचा, गावाचा, आपल्या आधी जन्मलेल्या बहिणीचा उल्लेख करून आईने विठ्ठलाला नवस केल्यावर आपण जन्मलो असं त्यांनी सांगितले. गोणाई व दामाशेटी या जोडप्याच्या पोटी नरसी या गावी आऊबाई या बहिणीच्या पाठीवर आपण नवसाने झाल्याचे नामदेव सांगतात. लहानपणापासून नामदेव विठ्ठल भक्त होते आणि देव त्यांनी आणलेला नैवेद्य खात असे. त्याच्या या बोलण्यावर विश्वास न ठेवणाऱ्या आईमुळे वडील दामाशेठ त्यांच्या मागे हळूच मंदिरात गेले, तर नामदेव आणि विठ्ठल बोलत असून देव त्याच्या वाटीतील नैवेद्य खात असल्याचे दृश्य वडील दामशेटीने पाहिले. हे सर्व नामदेव स्वतः अभंगातून सांगतायत. वरील अभंगात तर ते आपला जन्मकाळच सांगतायत. नामदेव म्हणतात, माझी जन्मपत्रिका बाबाजी नावाच्या ब्राह्मणाने केली आणि लिहून ठेवली की सूर्योदयाच्या वेळी रोहिणी नक्षत्र असता कार्तिक शुद्ध एकादशीला प्रभव नामे संवत्सर शालिवाहन शके 1192ला आई प्रसूत होऊन मुलगा झाला आणि तोच आहे मी. जन्मल्याबरोबर विधात्याने माझ्या जिभेवर माझ्या कर्तृत्वाविषयी लिहून ठेवले. त्याच्या अनुषंगाने शतकोटी अभंग करण्याची प्रतिज्ञा मी केली. सतत नाममंत्राचा घोष केला. माझ्या या जन्मपत्रिकेप्रमाणे मला 80 वर्षाचं आयुष्य आहे. नाम संकीर्तनाद्वारे नामस्मरणाचे महत्त्व जाणून नामाचा प्रसार करेन.
नामदेवांच्या या अभंगामुळे मराठी वाङ्मयात संशोधकांच्या मध्ये मात्र खूप मतभेद आढळले. तरी वारकऱ्यांच्या तोंडी मात्र शुक्ल एकादशी कार्तिकी रविवार प्रमादे संवत्सर असा चरण असल्याने तो मान्य केला गेलाय. त्याचबरोबर त्यांचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झाला. श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रावर झाला असल्याने ते नक्षत्र शुभ आणि तेजस्वी मानलंय. रविबळ, चंद्रबळ ही दोन्हीही नामदेवांच्या जन्मप्रसंगी भरपूर आहेत असं सुचवलंय. विद्वानांनी हा जन्मदिवस ग्राह्य मानलाय. म्हणजे जन्मशके 1992 व समाधीचा दिवस आषाढ वद्य त्रयोदशी शके 1272 निश्चित आहे. म्हणजे 80 वर्ष आयुष्य पत्रिकाप्रमाण या अभंगातील चरणाशी सुसंगतच आहे. याचा स्पष्ट अर्थ असा होतो की नामदेव महाराज दीर्घायुषी होते. त्यांनी भरपूर अभंग रचना केली आणि ते ज्ञानेश्वरांचे समकालीन होते. बाबाजी ब्राह्मणाने हा शतकोटी अभंग करील अशी प्रतिज्ञा देवाने त्याच्या जिव्हेवर लिहिली आहे. याचा वाच्यार्थ लक्षात न घेता भरपूर रचना करणार असा घ्यायला नको का बरे? नाम संकीर्तन नाम या वृद्धी या चरणाने विठ्ठलाचे नाम सदामुखी असल्याने विपुल काव्यरचना करून नामदेव दीर्घायुषी झाले असं सूचित होत आहे. नामदेव आपल्या अभंगातून स्वचरित्राविषयी भरपूर लिहितात. कौटुंबिक विरोध, ज्ञानदेवादी भावंडांशी भेट, गुरु विसोबांच्याकडून मिळालेला गुरुपदेश इत्यादी त्यामुळे जन्माविषयी लिहिले असणे असंभवनीय नाही. एकनाथ महाराज म्हणतात, धन्य धन्य नामदेव सर्व वैष्णवांचा राव, तयाचे चरणा दंडवत. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.